नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक असे शेंगोळे करून दाखवणार आहे. शेंगोळे हुलग्याच्या पिठापासून तयार केले जातात. हुलगे उष्ण असतात, त्यामुळे थंडीमध्ये या पिठाचे शेंगोळे बनवून खाल्ले जातात. हुलगे पौष्टिक तसंच प्रोटीनयुक्त असतात आणि थंडीमध्ये सर्दी खोकला यामध्ये याचा रस्सा पिल्याने अतिशय लवकर फरक पडतो आणि थंडीमध्ये अतिशय ऊर्जा देणारा हा पदार्थ थंडीमध्ये खाल्ला जातो. अगदी गरम गरम सूपप्रमाणे तुम्ही हा पदार्थ ख-, करून खाऊ शकता. करायला सुद्धा खूपच सोपा आहे आणि तेवढाच रुचकर आहे. चला तर मग आज मी तुम्हाला हे शेंगोळे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. शेंगोळ्याचं वाटण करण्यासाठी मी इथे सात आठ लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा लसूण पाकळ्या आणि एक मोठा चमचा भरून जिरे घेतले आहेत. लाल सुक्या मिरच्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकता, पण लाल सुक्या मिरच्या घातल्या तर त्याची टेस्ट खूपच छान येते. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक वाटून घेऊया. मिक्सरमध्ये मी बारीक वाटून घेतलेलं आहे. मी इथे दोन वाट्या हुलग्याचं पीठ घेतलं आहे, ते बारीक चाळून घेऊया. हुलग्याचं पीठ मी गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे. हुलगे वाळवून तसेच दळून आणलेले आहेत, भाजायची वगैरे काहीही आवश्यकता नाही. आता हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. पीठ आता चाळून झालेलं आहे. आता यामध्ये वाटलेल्या मिरचीचं वाटण टाकूया. तुम्हाला मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. चवीपुरतं मीठ टाकूया. तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत शेंगोळे खाणार असाल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता आणि नुसतेच खाणार असाल तर मिरचीचं प्रमाण कमी घ्या. आता यामध्ये एक चमचाभर तेल घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. यासाठी अगदी थोडंसं पाणी लागतं, तर मी मिक्सरमध्ये लागलेल्या मिरचीचं पाणी यासाठी वापरणार आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी याचा घट्ट असा गोळा मळून घेणार आहे. पिठाचा आता घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकता या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठामधला एक छोटा गोळा मी बाजूला काढून ठेवणार आहे, कारण मी तो रश्श्यामध्ये वापरणार आहे, त्यामुळे रश्श्याला छान दाटसरपणा येईल. आता आपण हा थोडा वेळ बाजूला ठेवूया. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित चांगलं मळून घ्यायचं आहे. मी इथे लाकडी कटिंग बोर्ड वापरलेला आहे, तुम्ही पोळपाट घेऊ शकता. तेल लावून पीठ छान व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता यामधला एक छोटासा गोळा घेऊया आणि तो पोळपाटावर या पद्धतीने वळून घ्यायचा आहे.
जेवढा तुम्हाला पातळ वळता येईल तसा वळायचा आहे. बघू शकता या पद्धतीने वळून घ्यायचं आहे. तुम्ही या प्रकारे असे लांबटसुद्धा शेंगोळे बनवू शकता. बघू शकता या पद्धतीने तुम्ही शेंगोळे बनवू शकता किंवा मी तुम्हाला अजून एक दुसरी एक पद्धत दाखवणार आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असं लांबट करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने असा लांब करून घ्यायचा आहे आणि असा वळवून चिटकवून घ्यायचा आहे. तुम्हाला यापैकी जी पद्धत सोपी वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही शेंगोळे बनवून घेऊ शकता. सगळे शेंगोळे मी बनवून घेतलेले आहेत. काही शेंगोळे ह्या पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी इथे एक मोठी कढई घेतलेली आहे. तुम्ही शक्यतो पसरट भांडं किंवा मोठंच भांडं घ्या, कारण शेंगोळे उकळायला व्यवस्थित जागा मिळते. आता यामध्ये भरपूर असं दोन ते तीन टेबलस्पून तेल घालूया. मी इथे भ भरपूर असा लसूण ठेचून घेतलेला आहे. जवळजवळ पंधरा ते वीस पाकळ्या मी लसूण ठेचून घेतलेला आहे. तो आता या तेलामध्ये घालूया. लसूण व्यवस्थित परतून घेऊया. एक मिनिटभर परतून घेऊया. आता त्यामध्ये दोन चिमूट हिंग घालूया. दोन छोटे चमचे जिरे घालूया. फोडणी छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालूया आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. फोडणी आता व्यवस्थित परतलेली आहे. आता त्यामध्ये लगेचच दीड तांब्या पाणी घालूया. मी इथे जवळपास दीड लिटर पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे करून सर्व शेंगोळे टाकून घेऊया. बघू शकता या पद्धतीने शेंगोळे टाकून घ्यायचे आहेत. शक्यतो बाजूबाजूला सोडायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित शिजले जातील, एकमेकांना चिकटणार नाहीत. दोन पद्धतीने शेंगोळे बनवलेले आहेत. बघू शकता काही शेंगोळे मी असे लांबट बनवलेले आहेत, ते सुद्धा आता यामध्ये टाकून घेऊया. शेंगोळे टाकताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, कारण शेंगोळे टाकल्यामुळं पाण्याचं तापमान कमी होतं, त्यामुळे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तर सर्व शेंगोळे टाकून घेतलेले आहेत. बघू शकता शेंगोळे आता हळूहळू वर यायला लागले आहेत. शेंगोळे आपोआप वर येईपर्यंत त्याला अजिबात हलवायचं नाही. आता आपण जे पीठ ठेवलं होतं त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता या पद्धतीने अगदी एक जीव असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पातळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने पीठ कालवून घेतलेलं आहे. बघू शकता आता या शेंगोळ्यांना छान उकळी आलेली आहे. सर्व शेंगोळे आता वर आलेले आहेत. आता हलक्या हाताने आपण हलवून घेऊया. बघू शकता या पद्धतीने हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगोळे तुटणार नाहीत. आता गॅसची फ्लेम मीडियम करूया आणि झाकण ठेवून दहा मिनिटे शिजवून घेऊया.
दहा मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. बघू शकता शेंगोळे आता छान फुगलेले आहेत. आता यामध्ये मिक्स करून ठेवलेलं पिठाची पेस्ट घालूया आणि अजून थोडंसं पाणी घालूया. आता परत एकदा गॅसची फ्लेम मोठी करूया आणि व्यवस्थित हलवून घेऊया. बघू शकता या पद्धतीने हलक्या हाताने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पेस्ट टाकल्यामुळं ते खाली चिकटेल म्हणून आपण परत एकदा हलक्या हाताने हलवून घ्यायचं आहे. आता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये परत एकदा मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पिठामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे त्याच्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. तर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता परत एकदा झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेऊया. तीन चार मिनटानंतर आता आपण झाकण उघडून बघूया, कारण आपण त्यामध्ये पेस्ट करून टाकलेलं पीठ खाली चिटकू शकतं, म्हणून परत एकदा हलवून घ्यायचं आहे. बघू शकता रश्श्याला आता छान दाटसरपणा आलेला आहे. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून पाच ते सात मिनटं शिजवून घेऊया. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. बघू शकता शेंगोळे आता छान शिजलेले आहेत. रश्श्याला सुद्धा छान दाटसरपणा आलेला आहे. बघू शकता रस्सा छान दाटसर झालेला आहे. आता गरम गरम असे शेंगोळे वाढण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण तो ताटामध्ये काढून घेऊया. थंडीच्या दिवसात अगदी सूपप्रमाणे खूपच रुचकर आणि स्वादिष्ट असं शेंगोळ्याचा हा प्रकार आहे. तुम्ही या थंडीमध्ये नक्की करून बघा. तुम्ही शेंगोळे कधी बनवून खाल्ले नसतील तर नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.